नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक Starter Recipe बघणार आहोत ज्याचं नाव आहे व्हेजिटेबल्स कटलेट. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. एक वाटी पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून इतकं गाजर बारीक किसून घेतलेले आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन ते तीन टेबलस्पून इतकं मैदा घेतलेला आहे. एक वाटी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. इथे मी एक चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ, वन फोर टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड, अर्धी टीस्पून आमचूरची पावडर घेतलेली आहे. नसेल तर अर्ध्या लिंबाची फोड तुम्ही यावरती पिळून सुद्धा घेऊ शकता. एक मध्यम आकाराची शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन ते तीन टेबलस्पून मटार हे सुद्धा उकडून घेतलेले आहेत. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जो मॅश करून घेतलेला बटाटा आहे तो सर्व काढून घेऊया. यामध्येच आपल्याला कांदा, उकडून घेतलेले मटार, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, पोहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि आपण जे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत आणि मीठ ते सुद्धा यावरती घालून घेऊया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपण याचे कटलेट तयार करून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचे आवडत असतील त्या आकाराचे तुम्ही हे बनवू शकता. हे बघा, मी गोल आकाराचे बनवते. याच प्रकारे आपण सर्व कटलेट्स तयार करून घेऊया.
इथे आपले सर्व कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. हे आपलं पीठ जेव्हा मळून होतं तर लगेचच आपल्याला याचे कटलेट्स तयार करून घ्यायचे आहेत, कारण का आपण मीठ आणि कांदा टाकलेला आहे तर पाणी सुटतं आणि हे मिश्रण थोडं ओलसर होतं, त्यामुळे लगेचच अशा प्रकारे आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. आपण जो मैदा घेतलेला आहे त्यामध्ये मी वन फोर टीस्पून इतकं मीठ टाकून घेते आणि थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घेते. अगदी पातळ पेस्ट नाही करायची, थोडीशी अशी मीडियम अशी पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. इथे आपली मैद्याची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. हे बघा, एवढी पातळसर आपण ही तयार करून घेतलेली आहे. बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक टिक्की घेतलेली आहे, ती आपल्याला मैद्याच्या पेस्टमध्ये डीप करून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. हे बघा व्यवस्थित, आणि नंतर ब्रेड क्रम्समध्ये टाकून वरतून आपल्याला व्यवस्थित असे ब्रेड क्रम्स याला लावून घ्यायचे आहेत. हे बघा, याच प्रकारे आपण सर्व कटलेट्स तयार करून घेऊया. इथे आपले सर्व कटलेट्स बनून तयार झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. कढईमध्ये मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक एक करून यामध्ये कटलेट्स असे सोडून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरतीच आपण हे कटलेट्स तळून घेणार आहोत. आता आपण कटलेट्स उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. कटलेट्स आपले दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आणि उर्वरित सर्व कटलेट्स याच प्रकारे फ्राय करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले व्हेजिटेबल्स कटलेट बनून तयार झालेले आहेत. नेहमी मुलं बाहेरचं खातात अशी जर का तुमची तक्रार असेल तर त्यांच्यासाठी काहीतरी हेल्दी व टेस्टी करण्याची जबाबदारी आपल्यावर असते. हे व्हेजिटेबल्स कटलेट्स जर तुम्ही बनवाल तर घरातील लहानांपासून मोठी मंडळी तुमच्यावर खुश झाल्याशिवाय राहणार नाही.
हे कटलेट तुम्ही घरात उपलब्ध असलेल्या सामग्रीचा वापर करून तयार करू शकता. फक्त काही फ्रेश भाज्यांची आवश्यकता असणार आहे, ज्या आपण रोजच बाजारातून आणत असतो. आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान recipe बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका छान recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.